हा,
तर किती महिन्याचा आहे?
सहा महिन्याचा आहे.
सहा महिन्याचा आहे.
पाच ते सहा महिन्याचं.
कुठल्या ब्रीडचा सांगता येईल का?
हे एच एफ ब्रीडचं आहे, बेंगलोर साईडचं आहे.
एच एफ. बर, तर तर किती सांगता किंमत?
त्याची सांगायला पंचवीस सांगतोय.
बर, कितीपर्यंत होईल
काय कमी जास्त करून द्यायचं?
फायनल तरी?
वीस बावीस आलं तर देऊन टाकायचं.
नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, आज आपण सांगोला बाजारामध्ये आलेलो आहे. सांगोला बाजारामधील पाड्यांचे चालू मार्केट भाव काय आहे ते पाहण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, आपण प्रत्येक रविवारी सांगोला बाजार आपल्या चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यापर्यंत पोहोचवत असतो. तसेच आपण शेतकऱ्यांच्या गोठ्यावरती जाऊन त्यांच्या मुलाखती घेत असतो, त्यांना व्यवसायात काय अडचणी येत असतात काय नाही याची सर्व माहिती घेत असतो. तर मित्रांनो, आपण आपला जास्त वेळ न घालवता आपण शेतकऱ्यापर्यंत जाऊन पाड्यांच्या किमती त्या ठिकाणी घेणार आहोत. जर कोणी आपल्या चॅनलला अद्याप कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. म्हणजेच सांगोला बाजार असतील किंवा शेतकऱ्यांच्या मुलाखती असतील, सर्व माहिती आपल्याला घर बसल्या मिळून जाईल. चला शेतकऱ्यापर्यंत जाऊ आपण. नमस्कार भैया, तुझ्याकडले द्या पाड्या, काय सांगतो किंमत?
नमस्कार. हा, हे दोन पंचवीस चाळीस, हे दोन्ही पंचवीस ला,
किती? दोन्ही पंचवीस ला.
हे दोन चाळीस ला,
तर मित्रांनो, ह्या दोन पाड्या पंचवीस ला सांगितल्या त्या. आणि ह्या दोन्ही कुठल्या ब्रीडच्या द्या भैया?
चाळीस ला.
ही कुठल्या ब्रीडच्या द्या
ह्या आ,
सांगता येणार नाही काय? बरं बरं ठीक आहे. तुझं नाव आणि मोबाईल नंबर सांग.
नाव पृथ्वीराज आलास देशमुख.
हा
हा, मोबाईल नंबर पंच्याण्णव पंचावन्न त्र्याहत्तर सदुसष्ट पस्तीस.
ठीक आहे, धन्यवाद. मित्रांनो, सांगोला बाजार पाडी या बाजारामध्ये प्रचंड गर्दी असते आणि इतका गोंगाट असतो की हे व्हिडिओ करायला भरपूर अडचण निर्माण होत असते. परंतु बऱ्याच शेतकरी मित्रांचे असे कमेंट येतात की पाड्यांचा बाजार कव्हर करा, तर त्यांच्या आग्रहा खातर आपण प्रयत्न करत आहोत. तरी पण व्हिडिओला तसा काय प्रतिसाद मिळत नाही मित्रांनो. नमस्कार दादा, तुमच्याकडला काही?
नमस्कार. हा,
बरं, काय सांगता किंमत?
पंधरा.
पंधरा हजार. बरं, किती महिन्याचा आहे?
हे चार महिन्याचं.
किती?
चार.
चार महिन्याचा आहे.
हा
बरं, कुठल्या ब्रीडचा सांगता येईल का?
हा,
कुठल्या ब्रीडचा आहे?
पंढरपूर.
ब्रीड सांगता येणार नाही का?
Bed H F H F H F H F.
हा, H F आहे काय? बरं, गाव कुठला आहे?
Chilawadi Chilawadi,
तालुका?
Pandharpur.
Pandharpur तालुका आहे. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
Yogesh Shelke, राहणार चिलावाडी, तालुका पंढरपूर.
हा हा हम्म
नव्याण्णव एकवीस झिरो सात झिरो सात चौऱ्याण्णव.
शेतकरी आहे दादा तुम्ही?
हा, शेतकरी.
मित्रांनो, कुणाला लागली तरी पाडी बघू शकताय. पंधरा हजार किंमत सांगली. व्यवहारला बसल्यावर कमी जास्त होईल का?
होय होय.
तर व्यवहारला बसल्यावर कमी जास्त होईल असं यांचं म्हणणं आहे. शेतकरी पाडे कुणाला लागली तर आपण घेऊ शकताय. नमस्कार दादा, तुमच्याकडले आहे पाडी? किती महिन्याचा आहे?
अडीच वर्ष झालं.
अडीच वर्षाचा आहे का? बरं, किती सांगता किंमत?
वीस हजार.
वीस हजार. काय सांगता येईल का कुठल्या ब्रीडचा ही?
नाही नाही, रेट्स काय नाही.
माहित नाही का? किती आणल्या होत्या पाड्या?
एकच आणले.
एकच आणले. कसा आजचा बाजार?
कशाचा बाजार नाही आज काय.
घेणारसाठी नाही का चांगला? का विक्रीला नाही?
विकणाऱ्यासाठी, विकायसाठी नाही चांगलं.
बर, विक्रीसाठी बाजार जरा हे काय.
हा.
बर, कशामुळे आज झाले काय सांगता येईल का?
नाही काय.
बर बर किती आलं तर सोडायचे पाडी?
पंधरा पर्यंत.
पंधरा आलं सोडायचे. कुठल्या गावचा आहे?
कमलापूर.
हा, सांगोला तालुका.
कमलापूर.
बरं, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अं, भारत रामचंद्र तंडे, सत्त्याण्णव तीस अठ्ठेचाळीस सहासष्ट बेचाळीस.
बर, ठीक आहे. मित्रांनो, कोणाला लागली तरी पाडी घेऊ शकताय. शेतकरी बांधव आपला हा. तर थोडी जरा हायगाय झाली सांभाळण्यामुळे, पण पाडी चांगली आहे मित्रांनो. तर कोणी कोणाला लागली तर सुरुवातीला घेऊ शकताय. धन्यवाद दादा. नमस्कार भैया, तुमच्याकडला आहे पाडी?
नमस्कार. हा, एका वर्षाचे आहे.
किती महिन्याची आहे? एक वर्ष.
हा,
बरं, काय सांगता किंमत?
वीस हजार.
दात लावलाय काय?
नाही लावला, आदत आहे.
आदत आहे ना? बरं, कितीपर्यंत सोडायचे?
हे पंधरा हजार.
पंधरा हजार.
हा
चॅनलच्या माध्यमातून कोण आला तर देणार का जमवून?
हा,
चॅनलच्या माध्यमातून कोण आला तर जमवून देणार का?
होय, देऊ घे.
बरं बरं ठीक आहे. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव योगेश औदुंबर अनुशे, नंबर पंच्याहत्तर एकोणसाठ तीस चौसष्ट साठ.
हम्म हा, खरेदीच आहे काय?
हा, तांदवाडी.
खरेदीच आहे काय? चांदवाडी. बरं बरं ठीक आहे, धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, सांगोला बाजारा पाड्यांचा भरपूर प्रमाणात भरला आहे, परंतु अडचण अशी आहे की चांगल्या क्वालिटीच्या पाड्या बाजारामध्ये येत नसतात. बऱ्याच शेतकऱ्याच्या कमेंट येतात की पाड्यांचे बाजार दाखवा. चांगल्या ब्रीडची जर पाडी त्या ठिकाणी एखाद्याच्या गोट्यावर तयार झाली तर तो त्या ठिकाणी विकणारच नाही, त्याचीच गाय करून तो त्या ठिकाणी करेल. त्यामुळं सगळ्या अशा सत्तर साठ टक्क्यातल्या सत्तर टक्क्यातल्या अशाच पाड्या त्या चांगल्या ब्रीडच्या पाड्या बाजारात त्या ठिकाणी एकही त्या ठिकाणी बघायला मिळणार नाही. मित्रांनो, आपण त्या ठिकाणी फिरून दाखवत आहोत. नमस्कार भैया,
नमस्कार.
तुमच्याकडला आहे गाई?
हा,
तर किती महिन्याचा आहे?
सहा महिन्याचा आहे, पाच ते सहा महिन्याचं.
सहा महिन्याचा आहे. कुठल्या ब्रीडचा सांगता येईल का?
हे एच एफ ब्रीडचं आहे, बेंगलोर साईडचं आहे.
एच एफ. बर, तर तर किती सांगता किंमत?
त्याची सांगायला पंचवीस सांगतोय,
बर, कितीपर्यंत होईल
काय कमी जास्त करून द्यायचं.
फायनल तरी?
वीस बावीस आलं तर देऊन टाकायचं.
वीसच्या पुढं आलं द्यायचं.
हा.
तर मित्रांनो बघू शकताय, जरा पाडी बरी दिसते. वीसच्या पुढं आलं तर द्यायचं असं यांचं म्हणणं आहे. पॅचला वगैरे चांगला आहे, सड वगैरे बघू शकताय.
दादा, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव आकाश कोकरे, गाव सांगली.
हम्म.
मोबाईल नंबर शहात्तर सहासष्ट शहाण्णव छत्तीस सत्याहत्तर.
ठीक आहे. आपण शेतकरी आहे, व्यापारी आहे?
व्यापारी आहे.
बरं, काय बोलीत पाड्या मिळतात आपल्याकडे?
आपल्याकडं पिशवीचे करून मिळते पिशवी.
बर, आता एवढा लहान वासरा आहे, कशी चेक करणार?
लहान वासर आहे ना, अजून मोठे पुढं.
म्हणजे दीड दोन वर्षाच्या आसपास.
हा.
बर बर, ठीक आहे. हा, म्हणजे वासरू बघला कळतंय काय? बरं बरं. तर मित्रांनो, हे पाड्यांचे व्यापारी आहेत. जर कोणाला लागल्या तर यांचा नंबर सांगितलाय, आपल्या खात्रीवर त्या ठिकाणी चेक करून तुम्ही घेऊ शकताय. धन्यवाद दादा. तर मित्रांनो, जास्त प्रतिसाद नसल्यामुळे आपण व्हिडिओ इथेच थांबवत आहोत आणि धन्यवाद.